नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश दिवाने. शेतकरी बंधूंनो, 16 हप्त्यासाठी पुन्हा एक संधी दिलेली आहे केंद्र सरकारने. ती नेमकी कोणती संधी आहे, काय नेमका विषय आहे ते आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही PM किसानचे पात्र शेतकरी असाल, जर तुम्हाला PM किसानचा लाभ मिळत असेल तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला काय विषय सविस्तर ते सर्व विषय समजून जाईल. जर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशी शेतीविषयी आपण आपल्या व्हिडिओमध्ये माहिती घेत असतो. जर आपण पाहिलं तर PM किसानचा आता 16वा हप्ता मागल्या 10 दिवसाखाली आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेला आहे आणि तसेच नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये 2 हप्ते संकट पडले, तसे मिळून शेतकऱ्यांना 6000 रुपये हे बँक खात्यात जमा झालेले आहेत. जर याच्यामध्ये पाहिलं तर PM kisan yojana ही केंद्र सरकारची योजना, तेच शेतकऱ्यांना पुन्हा एक संधी दिली आहे 16 हप्त्यासाठी. नेमकं कोणती संधी आहे जर पाहिलं तर शेतकरी बंधूंनो, ही PM kisan yojana ही केंद्र सरकारची आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने एक योजना सुरू केली होती, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. त्याच्यासुद्धा आपल्याला 4000 रुपये महागल्या 5-6 दिवसाखाली मिळत, म्हणून दोन्हीचे मिळून असे 6000 रुपये आपल्याला मिळाले. परंतु ह्याच्यामध्ये काही शेतकरी वंचित राहिले होते. आतापर्यंत 16 हप्त्यापर्यंत एकही शेतकऱ्यांना पैसे पडलेले नाही, त्यांच्यासाठी एक शेवटची संधी दिलेली आहे केंद्र सरकारने. संधी नेमकं कोणची आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला 31 मार्चपर्यंत आपल्याला KYC करून घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा एकही हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना KYC करून घ्यायची आहे. जर तुम्ही PM किसानच्या पोर्टलवर जाऊन तुम्ही जर KYC केली तर तुमची ऑटोमॅटिक नमो शेतकरी महासन्मान योजनेचे KYC होते. त्यानंतर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे सुद्धा पैसे मिळतात, म्हणजे राज्य सरकारची जी योजना नमो शेतकरी महासन्मान निधी योजना त्याच्यासुद्धा तुम्हाला हप्ते मिळायला चालू होतात. त्याचसोबतच केंद्र सरकारची PM किसान योजनेसुद्धा तुम्हाला हप्ते मिळायला चालू होतात, कारण दोन्ही योजना एक समानच आहेत. त्यामुळे तुम्ही PM किसानच्या पोर्टलवर जर तुम्हाला हा हप्ता मिळाला नसेल, तुम्ही लवकरात लवकर जाऊन PM किसानच्या पोर्टलवर जाऊन तुम्ही KYC करून घ्या, म्हणजे त्यानंतर तुम्हाला 16 हप्त्यापर्यंतचे पैसे मिळून जातील. हे कारण शेवटची संधी आहे. जर तुम्ही KYC केली नाही तर तुम्हाला पुढला हप्ता मिळणार नाही आणि मागील हप्ते मिळणार नाही. ही शेवटची संधी आहे असे सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला 31 मार्चचा टायमिंग दिला, ते 31 मार्चच्या अगोदर तात्काळ तुम्ही KYC करून घ्या. जर तुमची KYC झाली असेल आणि जर तुमच्या आसपासच्या शेतकरी बंधूची KYC झाली नसेल तर त्यांना नक्की माहिती कळवा की 31 मार्च अंतिम तारीख आहे, त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये कोणता लाभ मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही तात्काळ KYC करून घ्या अशी माहिती सांगा. कारण ह्या जर आपण KYC केली PM किसानमध्ये तर तुमची ऑटोमॅटिक नमो शेतकरीमध्ये KYC होते, त्यानुसार आपल्याला दोन्ही योजनेचे पैसे मिळतात, म्हणजे वर्षाला आपल्याला 12,000 रुपये मिळतात. त्यामुळे तुम्ही तात्काळ KYC करून घ्या. ही जी अंतिम तारीख 31 मार्च आहे, ध्यानपूर्वक ऐका, 31 मार्च ही जी अंतिम तारीख आहे, त्यानंतर पुन्हा शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये तुम्ही KYCचा कोणताही चान्स मिळणार नाही, काही नाही, त्यामुळे तात्काळ तुम्ही KYC करून घ्या. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती ती व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्यामध्ये घेऊन असतो. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.